नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वाळवणातला दुसरा पदार्थ, तो म्हणजे पोह्याचे पापड. पोह्याचे पापड बनवायला अगदी साधी सोप्या पद्धतीने आहे आणि पटकन सुद्धा बनतात. जास्त काही त्याच्यामध्ये लागत सुद्धा नाही आपल्याला साहित्य. तर आपण पहा पटकन या रेसिपीला सुरू करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी पोहे घेतले. पोहे म्हणाल ना तर एखादा मोठा वाडगा मी घेतलेला आहे पोह्याचा आणि या प्रकारे पोहे अगोदर स्वच्छ अगदी निवडून वगैरे घ्यायचे आणि त्यानंतर आपण त्याला आता भाजून घेणार आहोत. इथे कढई चांगली अगोदर मी गरम केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पोहे टाकायचे. अगदी लो टू मीडियममध्ये तिकडेच उभे राहून चांगलं असं व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर तुम्हाला कळेल की थोडासा त्याचा रंग जरासा वेगळा होतो आणि ते पोहे अगदी कुरकुरीत असे होतात. तुम्हाला हातात जेव्हा तुम्ही काढून बघणार ना तर पोहे तर जे तुटू लागले म्हणजे तुम्हाला पटकन कळेल की पोहे आपले चांगले भाजले गेले. ह्याला काढायचे, थोडंसं थंड करायचे आणि मिक्सरच्या मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला अगदी चांगलं दळून घ्यायचे. हे छान असं अगदी मी पावडर असा केलेला आहे आणि हा पावडर त्या मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे. का का एखादा कण वगैरे राहतो किंवा एखादे पोहेचे पोहे राहतात तर ते सुद्धा, पण इथे काही जास्त राहिलेलं नाही आहे. तर छान असं आपलं पावडर रेडी झालेलं आहे. आता काय करायचं, किचनची कोणतीही वाटी घ्या. ते इथे मी मेजरिंग कप घेतले, त्या वाटीच्या प्रमाणानेच आपल्याला सगळं काही करायचं आहे. तर एक वाटी घ्यायची आपल्याला पोहे म्हणजे पोह्याचा पावडर. आता इकडे मी हाताने सगळं काही ते पोह्याचं पावडर त्याच्यामध्ये भरते. पूर्ण अगदी वरपर्यंत भरल्यानंतर हा जो बाकीचा पावडर आहे ना तो ठेवून द्यायचा आहे, कारण का ह्याचा उपयोग आपण पुढे करणार आहोत पापडांसाठी. आता हे पा आपण दोन्ही पावडर एक वाटी काढून घेतला, बाकीचा पावडरही ठेवला. त्याच कढईमध्ये मी इथे पाणी टाकणार आहे. अगोदर एक वाटी टाकली पाणी आणि त्याचबरोबर पुन्हा एक आणखीन एक वाटी टाकायचे पाणी. आता हे पाणी चांगलं अगदी उकळू द्यायचे आपण. छान असं उकळलं गेलं पाहिजे. पाणी चांगलं उकळलं गेलं तर या पाण्यातनं अगोदर अर्धी वाटी जे पाणी आपण काढून घ्यायचे. आता हे मी अगोदरच केलं नव्हतं, म्हणजे अगोदर ह्या प्रमाणात मला अर्धी वाटी यासाठी काढलं आहे की अगोदर जास्त झालं पाणी तर आपण काहीही करू शकत नाही, पण अगोदरच अर्धी वाटी आपण काढून घ्यायचे. तर त्या ठिकाणी आता या दीड वाटी म्हणजे आपल्याला अगदी बरोबर पाणी लागलेलं आहे दीड वाटी. तर त्या दीड वाटी पाण्यामध्ये आपण मसाले टाकायचे, लाल तिखट, हिंग, मीठ आणि पापड खार. पापड खार मात्र घेताना अर्धा चमचाच घ्या, पूर्ण चमचा घ्यायचा नाही. पूर्ण चमचा घेतला तर त्याचा एक उग्रसा वास यायला लागतो, म्हणून जास्त असा पापड खार घ्यायचा नाही. आपण जे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचा फक्त अर्धा चमचा घ्यायचा. आता हे सगळं मिश्रण आपण घातला पावडर वगैरे म्हणजे मीठ, हळद, तिखट उकळायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचं एक मोठा चमचा तेल. आता तेल टाकल्यानंतर आपण चांगलं पाणी अगदी उकळून घ्यायचं. पाणी चांगलं उकळलं तर तेव्हाच पाहायचं आपण त्याच्यात पोह्याचा पावडर टाकायचा आहे. ते टाकता टाकता तर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये अगदी पाणी कमी वाटतंय तर तेव्हाच पाणी टाका, त्याच्यानंतर मात्र तुम्ही पाणी टाकू शकत नाही. तुम्हाला असं वाटलं की जास्त ते कोरडं होतं तर तेव्हाच टाका पाणी. आणि पहा, हे पाणी अगदी आपल्या या मिश्रणाला अगदी परफेक्ट आहे. तुम्ही काही न पाहता तुम्हाला काही दोन वाट्यावर घ्यायची गरज नाही. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही परफेक्ट अगदी दीड वाटी घेतलं तर तुम्हाला पाणी पुरेसं आहे. ते चांगलं आपण लाटणीने करून घेतलं, त्याच्यात ते आपण काढून घ्यायचे. आणि इथे मी प्लॅस्टिकचे जे पॉलिथिन असते ना आपल्याकडे आपण सामान आणतो त्याच्यामध्ये घालायचे. बऱ्याच जणांना या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आवडत नसतं पीठ घातलेलं, तर काय करा तुम्ही त्याच पिठाला आपण एखाद्या वाटीने तुम्ही जरी ज्याप्रमाणे आपण ज्वारीची भाकरी करताना कसं करतो त्याप्रमाणे जरी त्याला अगदी मळलं तरीसुद्धा चालेल. पण मी इथे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घातलंय आणि हे बरंचसं गरम असतं, म्हणून काय करायचं या ठिकाणी प्लास्टिकची पिशवीसुद्धा गरम होते तर एखादा आपण कुठलाही कपडा घ्यायचा आणि हाताने चांगलं त्याला मळून घ्यायचं. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे दोन्ही पद्धती दाखवली, हवं असतं तुम्ही वाटीने सुद्धा करू शकता. आता हे चांगलं अगदी छान असं आपण जितकं असेल ना तितकं छान असं मळून घ्यायचं. या पिठाला तुम्ही मळाल ना तितके आपले पापड अगदी मस्त होतील आणि अगदी फुल फुलतेरी बास छान असते, कारण का आपण पापड खार सुद्धा घातले आणि तो सुद्धा त्याच्यात अगदी फुलून येतो. आता हे सगळं मिश्रण आपण काढलं की पहा किती छान असं झालेलं आहे. अजून सुद्धा ते गरम बरंच आहे, कारण का माझ्या हाताला अजूनही चटके लागतायत. तर ते या ठिकाणी थोडंसं आता कोमट झालेलं आहे, तर पटकन तुम्हाला एखादा गोळा काढून दाखवते किती सॉफ्ट आणि नरम असं झालेलं आहे. तर या ठिकाणी काय करायचं, अर्ध मिश्रण घ्यायचंय, कारण का आता आपण ह्याला डब्यात ठेवायचे. जर तुम्ही या डब्यामध्ये ठेवलं नाही, झाकण लावायचे, जर ठेवलं नाही आणि पूर्ण असंच तुम्ही ठेवलं तर ते मात्र पुढे पुढे कोरडं होऊ लागतं आणि ते मात्र पापड आपल्याला फाटू लागतात. म्हणून हे मात्र करणं अगदी गरजेचं आहे. जर तुमच्याकडे जर दोन माणसं असतील पापड लाटायला तर अगदी उत्तम, पटापट ते पापड लाटले जातात. जर एक आपण तुम्ही एकटेच करत असाल तर त्याच प्रकारे तुम्ही करायचे. या ठिकाणी मी अशा प्रकारे एखादा आपण आपण लाटी लाट गोळा घेतलाय, तर तुम्हाला तसं करायचं नसेल तर एक पूर्ण असा रोल करायचा आणि सुरीच्या साहाय्याने एकासारखे पापडाचे असे गोळे करायचे. तर मी आपल्या अंदाजाने त्याचप्रमाणे अगदी गोळे हातानेच करणार आहे. आता एखादा गोळा घेऊन तुम्हाला दाखवते की लाटून किती घ्यायचे. लहान मोठा आता तुमच्यावरती की तुम्हाला जर लहान हवे असतील पापड तर तुम्ही लहान करू शकता, मोठे वाटत असेल तर तुम्ही मोठे सुद्धा करू शकता. छान असे लाटले जातात. त्याला थोडंसं ते आपण जे पोह्याचा पावडर ठेवला होता तो लावायचा आणि त्याला लाटून घ्यायचं. आता ही माझी गोळी थोडीशी छोटी आहे, तर ह्या ठिकाणी मी थोडंसं पापड छोटे केले.
छान असं आपण पातळ असं लाटून घ्यायचं. आता हे लाटलं गेलं की हाताने काढायचे आणि आपण ज्या ठिकाणी आपण त्याला वाळ वाळणार आहोत त्या ठिकाणी वाळवणार आहोत तिथे ठेवायचं. आता ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धती दाखवते. एखादी प्लास्टिकची पिशवी म्हणजे एखादा प्लास्टिकचा कागद घ्यायचा, कोणती पिशवी असते ना त्याला कापून घ्या आणि मस्त असं करा, काही दुसरं काही आणायची गरज नाही. या ठिकाणी एखादा गोळा ठेवायचा, दुसरं पण पॉलिथिनचा तो कागद ठेवायचा आणि अगदी लाटताना पोळपाट नाही, फक्त ते प्लास्टिकचा कागद फिरवत राहायचं. त्यामुळे काय होतं, आपला पापड अगदी मस्त जितका मोठा होईल तितका अगदी तुम्हाला लाटू शकतात. तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता. जर तुम्हाला त्या पद्धतीने होत नसेल, चिटकत असेल, काही जमत नसेल तर ही पद्धत सुद्धा अगदी छान. आता या ठिकाणी गोळी थोडीशी मोठी होती म्हणून हा पापड थोडासा मोठा झाला आहे. आता हे सगळे पापड असेच आपण लाटून घ्यायचे. आता या ठिकाणी काढतानाही पहा अगदी पापड व्यवस्थितरित्या निघतो. हवं असेल ज्या ठिकाणी तुम्ही वाळवणार असाल तर पूर्ण प्लास्टिक उचलायचं आणि त्याच्यावरती टाकायचं आणि प्लास्टिकचं कागद टाकायचं. पण या ठिकाणी मी आपणच तो कागद हातानेच काढलेला आहे, तसं सुद्धा काढता येतो. पहा इथे मी घरामध्येच सगळे अगदी वाळ वाळायला ठेवलेत पापड. एक दिवस पूर्ण ठेवणार आहे, नंतर अगदी उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस अगदी छान असं अगदी आपण त्याला वाळवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की वर्षभर पापड आपले जरासुद्धा खराब होत नाही. पापड पहा अगदी छान असे वाळले गेलेत तर आपण तुम्हाला तळूनही दाखवते. तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, चांगलं कडकडीत असं तेल गरम करायचं. जेवताना सुद्धा असे पा-, पापड तुम्ही जर करून खाल्लात ना अगदी मस्त लागतात. संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर सुद्धा छान लागतात. पापड पहा अगदी मस्त फुलून आलाय, कारण आपण याच्यामध्ये पापड खार टाकलाय. अशाच प्रकारे करायचे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि काही करायला त्रासही होत नाही, पटकन सुद्धा बनतात. तर अशा प्रकारे पापड, बरेचसे पापड आपण तळून घेणार आहोत. पहा मी अगदी बरेचसे पापड तळून घेतलेले आहेत. अगदी मस्त पापड आपले पोह्याचे रेडी झालेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. जर चॅनलवर नवे असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक मात्र मी बरेचसे शॉर्ट व्हिडिओवर बरेचसे व्हिडिओ घालते, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी रेसिपी दिलेली आहे, तर तुम्ही नक्की करून तुम्ही नक्की पहा. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.